सततच्या पावसाने राहुरी तालुक्याला झोडपले. कपाशी सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान, पंचनामे करण्याची शेतकरी बांधवांची मागणी. गेल्या 3 ते 4 दिवसापासून अहिल्यानगर जिल्ह्यासह राहुरी तालुक्यामध्ये सततच्या पावसाने थैमान घातलेलं असल्याने मोठ्या कष्टाने तसेच उसनवारी आणि कर्ज काढून शेतकरी बांधवांनी महागडे बी बियाणे, औषधे, खते देऊन उभे केलेली कपाशी, सोयाबीन आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यावर्षी मे महिन्यात पावसाने सुरुवात केल्याने कपाशी पिकाचे पाते मोठ्या प्रमाणात गळती झाल्याने बोंडाचे प्रमाण खूप कमी असून सध्या काढणीला आलेल्या कपाशीच्या वाती झालेल्या आहेत, तर बोंडे सडून चालले आहेत. तसेच सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले असल्याने नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामा करून बळीराजाला तात्काळ 100% नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.